समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केलं समाजाचं पुनर्निर्माण, केलं समाजाचं पुनर्निर्माण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच इतर मान्यवर, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी लावण्या पंकज नांद्रे, इयत्ता 9वी मधील विद्यार्थिनी असून आजच्या माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवन कार्य. मित्रांनो, आज आपण एका असाधारण व्यक्तिमत्वाला, एका युगप्रवर्तकाला आणि एका साहित्यिकाला आदराने आणि कृतज्ञतेने प्रणाम करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. आज आपण ज्यांच्या अथांग जीवन कार्यावर प्रकाश टाकणार आहोत ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांचे जीवन केवळ एका व्यक्तीचे आयुष्य नव्हते, तर ते दलित, वंचित आणि कष्टकरी समाजाच्या अदम्य संघर्षांचे, त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या आकांक्षांचे आणि स्वप्नांचे ज्वलंत प्रतीक होते. अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीच्या सामर्थ्याने, लोककलेच्या माध्यमातून समाज परिवर्तनाची एक अखंड ज्योत पेटवली, जी आजही लक्षावधी लोकांना प्रेरणा देत आहे. पृथ्वी ही कोण्या शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती गरीब, कष्टकरी आणि कामगार आणि शेतकरी यांच्या हातावर तरलेली आहे, असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या छोट्याशा खेड्यात तुकाराम भाऊराव साठे या नावाने झाला. ते मातंग समाजात जन्माला आले. तत्कालीन काळात तो समाज सर्वात खालचा आणि अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या जातींपैकी एक होता. त्याचाच परिणाम म्हणून त्यांना लहानपणापासूनच अस्पृश्यता, सामाजिक बहिष्कार आणि जातीय भेदभावाचे तीव्र असे अनुभव आले. गावातील शाळेत त्यांचा दाखला नाकारला गेला. जेमतेम 1.5 दिवसांची शाळा त्यांच्या नशिबी आली. मात्र औपचारिक शिक्षणापासून वंचित राहिल्याने त्यांच्यातील ज्ञान लालसा किंवा शिकण्याची इच्छा कमीच झाली नाही. उलट त्यांनी औपचारिकरित्या आपल्या जीवनातील अनुभवातून, सामाजिक निरक्षर लोकांकडून आणि लोकपरंपरेतून ज्ञान आत्मसात केले आणि हेच त्यांच्या पुढील साहित्य निर्मितीचे आणि विचारधारेचे मूळ बनले. कौटुंबिक परिस्थिती गरीब असल्यामुळे अण्णाभाऊंना लहानपणापासूनच कष्टाची कामे करावी लागली, ज्यामुळे त्यांना श्रमिकांच्या वेदना आणि जीवन कठोर वास्तव अतिशय जवळून अनुभवता आले. 1930च्या दशकात अण्णाभाऊ आपल्या कुटुंबियांसह मुंबईसारख्या महानगरात उदरनिर्वाहासाठी आले. मुंबईत तर त्यांचे जीवन आणखीच खडतर बनले. तेथे त्यांनी गिरणी कामगार म्हणून काम केले, बुटे पॉलिश करण्याचे काम केले. तेथे त्यांनी ओझी वाहणारे हमाल म्हणून देखील काम केले. या सर्व कष्टकरी भूमिकेतून त्यांनी कामगारांचे शोषण, शहरी गरीब झोपडपट्ट्यांमधील दयनीय जीवन आणि जातीय भेदभाव याचे दाहक वास्तव अतिशय जवळून पाहिले आणि अनुभवले. मुंबईत ज्या ठिकाणी गरीब आणि कष्टकरी लोक मोठ्या संख्येने राहतात, त्या ठिकाणी अण्णाभाऊ स्थायिक झाले. आणि त्याच काळात त्यांना मार्क्सवादी विचारसरणीची ओळख झाली आणि त्यानेच त्यांचे राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनाला एक नवे अधिष्ठान मिळाले. रशियन क्रांती आणि साम्यवादी विचारांनी त्यांना प्रभावित केले आणि गिरणी कामगारांच्या संपामुळे, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायामुळे त्यांच्या मनात क्रांती भावना दृढ झाली आणि मुंबईतील हे संघर्षमय जीवन हेच त्यांच्या पुढील साहित्य निर्मितीचे आणि समाजकार्याची मजबूत अनुभवासाठी पायाभरणी ठरले. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्य निर्मितीची सुरुवात आपल्या लोककलेतील योगदानातून केली. त्याचेच रूपांतर पुढे विविध कथा, कादंबऱ्या यांसारख्या अनेक साहित्य प्रकारांमध्ये झाले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत अण्णाभाऊंचा अतिशय मोलाचा वाटा आहे. ही चळवळ केवळ भूभागाची नव्हती, तर ही मराठी भाषिकांच्या अस्मितेची, त्यांच्या न्यायाची आणि त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक न्यायाची होती. या चळवळीत अण्णाभाऊंनी लोकनाट्याचा अतिशय प्रभावीपणे वापर करून घेतला. त्यांनी बेकायदेशीर, माझी मुंबई आणि अकलेची गोष्ट यांसारख्या लोकनाट्यातून समाजात अंधश्रद्धा, कर्मकांड यांसारख्या बाबींवर प्रखर अशी टीका केली. अण्णाभाऊंची लोकनाट्ये केवळ मनोरंजके नव्हती, तर ती समाजात वैचारिक प्रबोधन घडवून आणणारी, आपल्यावर होणाऱ्या अन्यायावर आवाज उठवण्यासाठी प्रेरणा देणारी होती. अण्णाभाऊंनी पोवाडे, लावण्या यासारख्या अनेक लोकनाट्यातून, पोवाडे, लावण्या यांसारख्या महाराष्ट्रातील लोककलेतील अनेक पोवाडे रचले. त्यांनी स्टॅलिनग्रॅडचा पोवाडा, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रचला, अब्राहिम लिंकनचा पोवाडा रचला, फकीरा यांसारख्या पोवाड्यातून त्यांनी समाजात न्यायाचे, त्यागाचे आणि धैर्याचे गुणगान केले. अण्णाभाऊ साठे यांचे कार्य केवळ महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित नव्हते, तर त्यांच्या कार्याचा आवका हा संपूर्ण जगाला, त्यांच्या कार्याची संपूर्ण जगाला ओळख झाली आणि खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ हे जागतिक साहित्यिक बनले. 18 जुलै 1969 रोजी अण्णाभाऊ साठे यांचे निधन झाले. मात्र त्यांच्या साहित्य, त्यांचे विचार, त्यांचे समाजकार्य आजही आपल्या जिवंत आहे. जाता जाता एकच सांगेल की लिखाणात ज्याच्या भीमाचा सन्मान होता, शायरीत ज्याचा पहाडी राजा होता. लिखाणात ज्याच्या भीमाचा सन्मान होता, शायरीत ज्याचा पहाडी राजा होता. असा एक शाहीर भारताचा, ज्याचा पोवाडाही जगात गाजला होता, ज्याचा पोवाडाही जगात गाजला होता. धन्यवाद.